नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chotapudhari Ghanshyam Drode. आदर्श सरपंच एक शेतकरी पुत्र कसा असावा तर mangesh sable यांच्या प्रत्यक्ष वारंवार उदाहरणं घडत असतात, आपण पाहत असतो. पण खऱ्या अर्थाने ओला दुष्काळ अख्ख्या महाराष्ट्रात पडलाय, अख्खा शेतकरी चिंतेत आहेत आणि त्यांचं बेमुदत आंदोलन चालू आहे जालना सिल्लोड येथे. मित्रांनो, तरी सरकारला लाज वाटना, सरकारचा मी जाहीर निषेध करतो, कारण एक शेतकरी पुत्र त्याच्या हक्कासाठी भांडतंय आणि सरकारला वेळ सुद्धा नाही. मित्रांनो, तुमची माफी मागून बोलतो, कारण आता सध्या काय झालंय, आमच्या जिल्ह्यात सुद्धा म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यात सुद्धा भरपूर पाऊस झालाय, अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांची घरं दारं गेलेत. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तर बघतायत. त्यामुळं काय झालंय, मला इकडं बी जावं लागतंय. शेतकऱ्यांना आशा लागली की प्रत्येकाला धीर देणं गरजेचं आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, नाहीतर मी तिकडे येणारच आहे. पण मित्रांनो एक सांगतोय, सरकारला मी दोन दिवसाची वेळ देतोय. ज्या आज चार तारखे, पाच आणि सहा आणि सात तारखेला जर निर्णय नाही लागला सात तारखेपर्यंत, तर मी स्वतः आर उपोषणाच्या तिथे येतोय, मी स्वतः येतोय आंदोलनाच्या तिथे भेट द्यायला आणि मी त्या आंदोलनात सहभागी व्हायला. कारण हा लढा मंगेश दादांचा नाही, तर हा लढा अख्ख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा आहे. हा लढा शेतकऱ्या कुटुंबाच्या नवजात पोरांचा लढा आहे. तर त्या लढ्याला पाठिंबा द्यायसाठी मी येतोय. सरकारला थोडीफार लाज वाटायला पाहिजे. आज तरुण पोरं त्या मंगेश दादाच्या नाकातून रक्त येतंय, मरणाच्या दारात झुंज देतोय. का तर शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी म्हणून. सरकारकडे सगळीकडे गाड्या घ्यायला पैसा आहे, मोबाईल घ्यायला पैसा आहे, सत्ता आणायला पैसा आहे, पण लाज वाटायला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी करायला तुमच्याकडे पैसा नाही. अरे चाललंय कुठं? देशाचा कणा मोडतोय. कृषी प्रधान देश आणि खऱ्या अर्थाने प्रधान कृषीच मरतोय या प्रधान देशात. अरे थोडे नाही मंगेश दादा, तुम्ही एकटे नाहीत, आम्ही तुमच्या बरोबर आहेत. तुम्ही लढा आणि आम्ही लढतोय म्हणजे तुम्ही सर्व एकत्र आहात, शेतकरी बांधव सगळे आहात म्हणून हा लढा आहे. शेतकरी बांधवांचं सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. सरकार तुम्हाला विनंती करतोय, आज तारीख आहे चार, पाच आणि सहा या दोन दिवसात तुम्हाला निर्णय लावता आला पाहिजे, नाहीतर सात तारखेला मी त्या आंदोलनाच्या थेई येतोय बरं का, देणार ठेवा. मी त्या आंदोलनात सहभागी होतोय, कारण आता मी एकटा नाही तर आमच्या मागं हजारो शेतकरी आहेत, हजारो नव्हे लाखो शेतकऱ्यांच्या आशा घेऊन आम्ही तुमच्यासाठी त्यांच्या आशा बांधण्यासाठी मी घेऊन येतोय, कळलं का? हे देण्यात ठेवा. मी म्हणजे आमचा सर्वसामान्य शेतकरी वर्ग आता एकटा राहिला नाही. काही लोक म्हणतील तू नुसता बोलतोच, तू करत नाही. मित्रांनो, मी करत नाही मी बोलत नाही तर मी करून दाखवतो. हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलंच असेल. आपण पण काय होतं, मदत केलेली ही सांगायची गरज नसते, पण काही लोक विनाकारण भुगतात, त्यासाठी म्हणून सांगतोय शेतकरी माझ्या माय बापा हो, काळजी करू नका, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. मंगेश दादा, तुमच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे, काळजी करू नका. लवकरात लवकर मार्ग निघेल. मार्ग नाही निघाल तरी आपण मार्ग काढायला त्यांना भाग पाडू आणि तुमची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा भंग होणार नाही. शेतकरी वर्ग आम्ही काळजी घेऊ, कारण आम्ही तुमच्या लढ्याला खंबीरपणे साथ देऊ. जय जवान जय किसान.